भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. चला, धन्यवाद. सर्व भारतीय जनता पार्टी परतूर.
बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज परतूरमध्ये जो काही भाजपा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमासंदर्भात सखोल माहिती आपण आज
आज परतूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष नारायण कुचे यांचा सत्कार झालेला आहे. तालुका अध्यक्ष शत्रुघ्नजी कनसे आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार, युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार, किसान आघाड्यांच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार, महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार, ओबीसी आघाडी, भटके विमुक्त आघाडी, दलित आघाडी, अल्पसंख्याक आघाडी, जवळपास पाचशे कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या प्रकारची पदं वाटप झाली आहेत. वेगवेगळ्या पक्षातनं भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून या मतदारसंघाच्या विकासाला पाठिंबा देण्यासाठी वेगवेगळ्या पक्षातून पाचशे कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. दोन हजार लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला आहे. आगामी नगरपालिका परतूर, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या सर्व निवडणुका जिंकण्याची मुहूर्तमेढ आज रावलेली आहे आणि शतप्रतिशत भाजपचा हा कार्यक्रम होता. महायुतीच्या वतीनं आमच्या तीन घटक पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष बसला पाहिजे या दृष्टीनं आमचं आमचं कामकाज चालू आहे. महायुतीमध्ये माननीय अर्जुनराव खोतकर, माननीय नारायणराव कुचे, माननीय हिकमतदादा उढाण, संतोषराव दानवे, आम्ही सगळे एक ताकदीनं महायुतीचा झेंडा अर्थात भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष बसवणार आहोत. मागच्या वेळेला आमच्या तेवीस जागा निवडून आल्या तरी आम्ही विरोधी पक्षात बसलो. मात्र या वेळेला घट्ट युती आहे आणि महायुतीचा झेंडा फडकेल जिल्हा परिषदवर, यात आता कुठली शंका नाही. सर्व जिल्ह्यातल्या पंचायत समित्या महायुतीच्या ताब्यात आल्या पाहिजे या दृष्टीनं आजचा हा कार्यक्रम ऐतिहासिक कार्यक्रम होता. तरुण तरुण मुलांनी प्रवेश केला, महिलांनी प्रवेश केला, दलित समाजाच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आणि सगळ्या पक्षातले चांगले लोक आज भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत. आजचा कार्यक्रम म्हणजे प्रचंड उत्साह होता कार्यकर्त्यांमध्ये, जल्लोष होता आणि विकासाला पाठिंबा देण्यासाठी हे सगळे लोक भारतीय जनता पक्षात आलेले आहेत.
गेल्या वेळेस थोड्या फरकाने आपली नगरपालिकेवरची सत्ता गेली. यावेळेस खूप मोठ्या अ, युद्ध पातळीवर या ठिकाणी तयारी आपल्याकडनं सुरू आहे. काय सांगाल नगर परिषद?
परतूरच्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये शहरामध्ये गुडघ्या इतकाले खड्डे होते, एक रस्ता धडाचा नव्हता. शंभर कोटी रुपयाचे शहरात रस्ते मंजूर केले, ती कामं झालेत. दहा वर्षात एकही रस्ता फुटलेला नाही. आत्ता पंधरा कोटीच्या रस्त्याची कामं आणि उद्घाटन करून कामं चालू करायची आहेत. शहरात सातशे कोटी रुपये दिलेले आहेत. दोनशे वीस केवी केलेला आहे, नाट्यगृह केलेलं आहे, मागासवर्गीय मुलींचं वसतिगृह केलेलं आहे दहा कोटीचं. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाची इमारत दहा कोटीची आहे. नगरपालिकेची इमारत गळकी होती, फुटकी होती, बसायला जागा नव्हती. सहा कोटीची नगरपालिकेची इमारत इथं मंजूर केलेली आहे. शहरामध्ये सातशे कोटीचे रस्ते झा रस्ते आणि विकासाची कामं झालेली आहेत. हजार टक्के भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात या शहरातले लोक नगरपालिका देतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
गेले पंचवीस वर्षापासून नगरपालिकावर काँग्रेसच्या सत्ता आहे. या यावेळेस आपण कोणत्या र- रणनीतीवरून काम करणार ते ताब्यात घे घेण्यासाठी?
मी मागच्या वेळेला शहरामध्ये मंत्री असताना शहराच्या विकासासाठी पंचेचाळीस कोटी रुपये भूमिगत गटारला दिलेत. सगळे पैसे खाऊन टाकले, भ्रष्टाचार केला आणि कुठेही या सांडपाणी व्यवस्थापन किंवा भूमिगत गटारचा शहराला फायदा होत नाही. आमचे पंचेचाळीस कोटी लुटलेले आहेत. शहरात म्हाडाचे चारशे घरं झाले. नगरपालिकेचे अध्यक्ष तत्कालीन आणि शिव यांनी पैसे खाऊन टाकले. चारशे घरं लोक राहायला जाते आधीच पडले, बोगस काम केलेलं आहे आणि शहराची वाट लागलेली आहे. छप्पन कोटी रुपये मी पाणी पुरवठ्याला दिले, शंभर कोटी रस्त्याला दिले आणि गावातल्या सर्व समाजामध्ये पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, रस्ते मिळाले पाहिजे आणि म्हणून काम केलेलं आहे. लोकांनी आता बदल करावा. पंचवीस वर्ष त्यांना पाहिलं, सारे तीरथ बार बार, भारतीय जनता पक्ष एक बार, आता भाजपला संधी मिळेल असं मला वाटतं.
सर, आता मित्रपक्षासोबत तुमचे युती करणार का तुम्ही? राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस
मित्रपक्ष म्हणजे कोण? हे काँग्रेसचेच लोक ज्यांनी पंचवीस वर्ष सत्ता भोगली तेच आता राष्ट्रवादीत गेलेत. लोक ठरवतील कोणाला द्यायचं तर बघूया.
सोबत लढणार का वेगळे वेगळे?
महाराष्ट्राचे आमचे मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. ते सांगतील त्या पद्धतीने आम्ही शहराची रचना करू आणि भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष होईल.
नगर परिषद निवडणूक विजय झाल्यावर तुम तुमचा परतूरचा प्लॅन कसा?
सांगितलं ना, सातशे कोटीचा प्लान राबवला शहरात आणि पुढेही आमच्याकडं सातशे कोटीचा प्लान आहे. पाच वर्षात काय काम करायचं मास्टर प्लान तयार आहे, नुसता प्लान नाही, मास्टर प्लान. सातशे कोटीचं जसं काम झालं मागचं तसं पुढचा प्लान तयार आहे.